या मोठमोठ्या इंडस्ट्री ज्या चालत आहेत तिथं शेतकऱ्याची मुलं पाहिजे ना फुकटात कामं करायला. आणि शेतकऱ्यांना सांगितलं की आता तुम्ही बोलतो व्हा, नाहीतर आपल्याला शेत्या विकाव्या लागतील. आपल्या बाजूने बोलणारं कोणीच राहिलेलं नाही. असं होतं, कोणी पाठीवर मारलं तर चालतं, आता पोटावर बसतोय वार तर मग आता गप्प कसं राहणार आम्ही? या आमच्या शेतकऱ्यांच्याच काही अवलादी फितूर झाल्या.
हां.
आमदारी झाला तरी तो म्हणतो शेतकऱ्याचाच पोरग, खासदारी म्हणतो तरी तो म्हणतो.
हो, सांगायला मतदानापुरतं म्हणतो तो. हं.
बरोबर. सरकारला सरकारच्याच पद्धतीने उत्तर द्यायचं ठरवलेलं होतं.
हं, हं.
सरकार ॲडव्हर्टायझिंग सरकार आहे. सहा लाखाचा खिसा कापायचा आणि सहा हजार रुपये द्यायचे.
हो. हॅलो, केशव बापूला लागला ना फोन?
हो, बरोबर.
राम राम.
राम राम.
लोक पालखी काढते, दिंडी काढते देवा धर्माची, आणि तुम्ही ही रथयात्रा कांद्याची काय म्हणून काढली हो?
कांदा देवच आहे ना साहेब आमचा. आता रोजीरोटी देत होतो, सकाळ दुपार संध्याकाळ खायला आमची मिळतं, त्या कांद्याच्या जीवावरच मिळतं आम्हाला.
हं.
रथ यात्रेने आम्ही हे मेलेले जे शेतकरी आहे ना हे जागृत करतोय की आता सरकारने काय केलंय, विरोधी पक्ष जो आहे
हं. हं. हं.
तो पूर्ण संपवलाय, तो त्याच्या पक्षात घेतले आणि त्यांना कदाचित असं वाटत असेल की आता बोलणारं कोणी नाही, जे आपलं आता जे गाडं आहे ते आपण आपलं पद्धतीने हाकू शकतो.
हो. हं. हं.
मग त्याच्यासाठी आता जे आता विरोधात काम करायचंय ते शेतकऱ्यांना आणि शेतकरी पुत्रांनाच करायचंय.
बरं.
त्याच्यामुळे आम्ही ती रथयात्रा काढली आणि आम्ही रथयात्रा जर काढ काढली तर ती गावागावात फिरून शेतकऱ्यांना बोलतं केलंय, माईक ठेवला होता त्याच्यात आणि शेतकऱ्यांना सांगितलं की आता तुम्ही बोलतो व्हा, नाहीतर आपल्याला शेत्या विकाव्या लागतील.
हं. हं. हं.
आपल्या बाजूने बोलणारं कोणीच राहिलेलं नाही. या लोकांनी सगळ्यांना यांच्या ताब्यात घेतलंय.
हं. हं.
मीडिया झालं, त्याच्यानंतर तुमचं विरोधी पक्ष झाला, हा आता आपली बाजू घेणारा नाहीये कोणी.
हं.
आता आपली बाजू जी आहे ती आपल्यालाच प्रभावीपणे मांडावी लागणार आहे.
हो हो. हा, म्हणजे जेवढे विकत घेता येते तेवढे सगळेच विकत घेतले समजा त्यांनी, काही धाकदडपीनं, काही पैशानं, कशानं, अशा ह्याच्यानं.
बरोबर.
हं. मग शेतकऱ्याकडे विकायसारखा माल होता समजा कांद्यासारखा, पण तो का नाही घेत मग सरकार? म्हणजे का त्यांना शेतकरीच पाहिजे का विकत?
त्यांना हम्म नाही, त्यांना आहे ना भिकारी बनवायचं शेतकऱ्यांना.
हां. हा.
या मोठमोठ्या इंडस्ट्री ज्या चालत आहेत तिथं शेतकऱ्याची मुलं पाहिजे ना फुकटात कामं करायला.
हं, हं, हं.
शेतकऱ्याच्या जर मालाला भाव दिला तर शेतकऱ्याची पोरं शेती करतील ना.
हो.
कशाला कंपनीत दहा हजार पंधरा हजार रुपयावर कामाला जातील.
हं. हो हो हो.
यांची ती फार मोठी रणनीती आहे की ती यांना शेतकऱ्याची पोरं फुकटात वापरायला पाहिजे आणि शेतीमालाला भाव न दिल्यामुळे श शेतकऱ्याच्या पोरांना पूर मिळत नाही.
हं.
मात्र पंधरा हजार वीस हजार रुपयावर कंपनीवर जर कामाला गेलं ते पोरगं तर त्याला मुली देता.
हं. बरं बापू, किती दिवस साधारण यात्रा काढली तुम्ही, म्हणजे रथयात्रा काढली ही?
यात्रा साधारण पंचवीस एक वीस पंचवीस दिवस चालली. आता आचारसंहिता जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत यात्रा सुरूच राहणार.
वीस पंचवीस. हं. बरं बरं बरं.
हं.
कदाचित हा कॉल व्हायरल होईपर्यंत आचारसंहिता लागलेली पण असेल.
हं.
<laughs> पण मग जर समजा आता आचारसंहिता लागल्यानंतर मग काय आवाज आवाज बंद राहील का आपला?
नाही, कसा बंद होईल?
हं.
आवाज नाही बंद. आता पोटावर आला आमच्या.
हं.
आतापर्यंत कसं होतं, कोणी पाठीवर मारलं तर चालतं, आता पोटावर बसतोय वार, तर मग आता गप्प कसं राहणार आम्ही?
हं. बरं.
आता आधी कसं होतं, शेतकरी थोड्याफार प्रमाणात अडाणी होता, त्याला कळत नव्हतं, शेतकरी पुत्रांनाही एवढं कळत नव्हतं.
हं. हं.
आता कसं आहे, आता आम्ही सगळे सुशिक्षित मुलं, आम्हाला नोकऱ्या मिळाल्या नाही म्हणून शेतीत घुसलो.
हं. हं.
आता सरकारने जर नोकऱ्या दिल्या असत्या तर आम्ही शेती केली नसती. आता ठीक आहे, सरकारी नोकऱ्या नाही अवेलेबल तर आम्ही बसलो नाही.
बरं बरं बापू बापू मध्येच मी तुम्हाला थांबवतो. तुम्ही सुशिक्षित पिढी शेती करायला लागली, पण तुमचेच काही भाव बांधव, सुशिक्षित बांधव राजकीय पक्षात गेले आणि तेच तुम्हाला विरोध करायला लागलेत ना.
बरोबर. हा, मग ते आता त्याच्यावर एक लेखही लिहिला आहे मी, शेतकऱ्याच्या फितूर अवलादी.
हं. हं. अच्छा. हां.
मग आमच्या शेतकऱ्यांच्याच काही अवलादी फितूर झाल्या.
हं.
मग काही ते सरकारी अधिकारी असतील, तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, आता सगळेच नसतात असे, परंतु अनेक काही अशा आहेत की त्या अवलादी आमच्या फितूर झाल्या.
हं. हो. हं.
सगळी शेतकऱ्याचीच पोरं म्हणवता.
हं.
आमदारही झाला तरी तो म्हणतो शेतकऱ्याचाच पोरग, खासदारही म्हणतो तरी तो म्हणतो.
हो, सांगायला मतदानापुरतं म्हणतो तो. हं.
बरोबर. मग आमची दयनीय अवस्था कशी काय, तरी सगळी शेतकऱ्याची पोरं आहेत तर, पण या अवलादी आमच्या फितूर झाल्या.
हं. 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 बरं, बरोबर आहे. बरं, साधारण हे तुमची जी रथयात्रा होती ही किती म्हणजे कुठल्या कुठल्या क्षेत्रात फिरली, किती तालुक्यात फिरली का काय जिल्ह्यात फिरली काय?
हम्म. ही आता बागलान पासून सुरुवात झाली, ठेंगोडा गणपती मंदिरापासून सुरुवात झाली, तर बागलान तालुका फिरला, त्याच्यानंतर कळवण तालुका, देवळा तालुका आणि शेवटी मालेगाव तालुक्यात चांदवड येथे ही यात्रा गेली.
हा. हं. हं.
चांदवडला म्हणजे सौंदाण्याला गेली होती. तिथं आम्हाला आमची दखल राहुल गांधींनी घेतली होती.
बरं बरं.
मी तिथल्या ज्या काही लोकांनी त्यांना सांगितलं असेल की अशा अशा पद्धतीने शेतकऱ्यांचा उद्रेक होतोय, तर मग त्यांनी आम्हाला भेटण्यासाठी बोलवलेलं होतं की नेमकं काय आहे तुमचं
हं. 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 हं.
असं, म्हणून मग तिथेही गेलो होतो आम्ही.
हं. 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 पण मग चांदवडला तर खूप मोठा इतिहास आहे. मग आता काय तुमची यात्रा तिथं गेल्यानंतर आता त्याची काही पुनरावृत्ती होईल का?
हम्म. हम्म.
असा काही म्हणजे मोठा जनसमुदाय शेतकऱ्याच्या बाजूनं उभा राहील असं वाटतं का तुम्हाला?
हो, झालाय. आता शेतकऱ्याच्या बाजूने म्हणायपेक्षा शेतकरी एक झालाय आता.
हं. हं.
हं.
आता शेतकरी राजकारण्यांना धडा शिकवल्याशिवाय शांत बसणार नाही. जरी शेतकरी कसं आहे, शेतकरी हा शेती करणारा माणूस, तो माईकवर जास्त बोलणार नाही, कोणाला जास्त आदवा तदवा हे करणार नाही, परंतु तो आता पेटलाय आणि तो त्याचं अं, जी जो राग आहे तो शंभर टक्के काढणार.
हं. हं. हं, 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 हं. बरं, कांदा रथयात्रा जी होती तुमची, त्याच्यामध्ये तुम्ही काय कांद्या कांदा फक्त बॅनरवर नेला होता का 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 स्वतः म्हणजे कांदाच घेऊन फिरत होतात?
हं. नाही, कांदा जो आहे ती एक आमचे मित्र आहेत किरण मोरे.
हं. बरं.
आता किरण मोरे साहेबांचं ते व्यंगचित्रकार पण आहेत आणि एक हाडाचा शेतकरी माणूस.
अच्छा. हं, हं. अरे वा.
तर त्यांची संकल्पना त्यांनी ती चित्रामार्फत मांडली आणि ती जी प्रतिकृती होती कांद्याची तीही त्यांनीच तयार केलेली होती.
हं. हं. बरं, बरं.
किरण मोरे आणि मी आम्ही दोघांनी ती कांदा रथ यात्रा सुरू करण्याचा आम्ही एक महिनाभरा आधीपासून सुरुवात केलेली होती ती.
हं, हं.
आणि आम्ही असं ठरवलं होतं की जर का कांदा निर्यात बंदी उठली तर आपण ह्या पद्धतीचं काही म्हणजे तसं पाऊल उचलायचं नाही, पण कांदा निर्यात बंदी उठली नाही म्हणून आम्ही ते याचा कांदा रथाचा निर्णय घेतला. तर आता त्याच्यात जी आहे ती एक मोठी पी ओ पीची पन्नास साठ किलोची पी ओ पीची कांद्याची प्रतिकृती तयार केली होती आणि त्याच्यानंतर चौबाजूने बॅनर लावलेले होते.
हं.
एका बाजूला म्हणजे पुढच्या साईडला जो होता तो कांदा रथ, म्हणजे आता सरकारला सरकारच्याच पद्धतीने उत्तर द्यायचं ठरवलेलं होतं.
हं. हं, हं.
सरकार ॲडव्हर्टायझिंग सरकार आहे. तर पुढच्या बाजूला जो आहे तो कांदा रथ म्हणून आम्ही तो हे केलेला होता. मोदी रथ निघू शकतो, सगळे निघू, मग कांदा रथ का नाही, त्याच्यावर तर आमचं जीवन आहे.
हो.
आणि एका बाजूला जो आहे ते सरकार आमच्या उरावर का, म्हणजे आता जो कांदा जी कांद्याची जी प्रकृ प्रतिकृती होती त्याच्यावरती सरकारने पाय ठेवल्याचं एक चित्र दाखवलेलं होतं आणि मग त्याचा त्यालाच आधार धरून खाली लिहिलेलं होतं की सरकार आमच्या उरावर का, आमच्याच उरावर का.
हं. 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 हं.
कारण पेट्रोलचे भाव वाढता, डिझेलचे भाव वाढता, सगळे याचे भाव वाढले.
हं.
तुम्ही तिथं कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप करत नाही, मग कांद्याचे शेतमालाचे भाव वाढल्यावरच का, मग आमच्याच उरावर का, आम्ही काय पाप केलंय तुमचं?
हं. हं. हा, बरं. खरं तर बापू, देवी पुढं हा बकऱ्याचा बळी दिला जातो, वाघाचा दिला जात नाही.
म्हणून हम्म
कारण त्यांना हे माहिती आहे की बकरं काहीच करत नाही, बकऱ्याला काही विषारी दात नसतात किंवा असे काही सुळे नसतात.
हम्म
तर तसं आहे ना, शेतकरी काहीच करत नाही म्हणून कदाचित त्यांना असं वाटत असेल की शेतकरी हा सोपा आहे कापायला.
हम्म. हो, तेच तेच आहे ना.
हं.
शेतकरी सोपा आहे. शेतकरी कसं आहे, बोलत नाही. मी तेच म्हणतोय ना, शेतकरी बोलत नाही.
हं.
त्याचं तो तो एकदम शांत बसलेला माणूस एकदम, म्हणजे त्याला काही तर गमपस्तावा म्हणता येणार नाही, पण शेतकरी दुर्दैव आहे, शेतकरी एक वेळ आत्महत्या करतो पण बोलत नाही.
हो हो हो.
हे हे खूप मोठं दुर्दैव आहे.
न बोलल्यामुळेच आत्महत्या करतो ना, ते मनातले मनात साचून राहतं तसंच.
हो, मनातल्या मनात कुडतो तो आणि असं पाऊल उचलतो.
हं, हं. हो, तुम्हाला.
परंतु आमचं तेच म्हणणं आहे की तुम्ही बोलते व्हा,
हं.
आत्महत्या आपण करायची नाही. ह्या ज्या लोकांनी आपल्याला इथंपर्यंत म्हणजे ही दुरवस्था केली त्यांना आत्महत्या करायला भाग पडू आपण, परंतु आपण नाही करायची आत्महत्या.
हं, हं. हं, हं. म्हणजे आपल्या आपल्या देशातले राजकारणी अ, कधीच आत्महत्या करणार नाहीत.
लढायचं आता.
एक वेळेस ते दे देशाची हत्या करतील पण अ, स्वतः नाही काही करत. ते स्वतःच्या सोयीने निर्णय घेतात छान, इकून तिकडं तिकून इकडं उड्या मारून मस्त.
स्वतः. बरोबर आहे.
हं.
हम्म. त्यांना कमिशन पैशाशी देणं घेणं, त्याच्याशी बाकी त्यांना.
हो, हो. हो, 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 हो. मग खरं तर कांदा प्रश्न हा खूप ऐरणीवर आहे. आणि मग अशा अशा स्थितीमध्ये आता उद्या जर समजा हे अ, राजकारणी लोक सगळ्याच पक्षाचे मतदान मागायला येतील त्यावेळेस शेतकरी अ, त्याच्या भावना व्यक्त करील का तोंडावर त्यांच्या?
हम्म. शंभर टक्के करेल.
हं.
कमीत कमी आता बोलेल शेतकरी, आणि नाही बोलला तर मग भोगेल.
हं. हं.
बोलला नाही तर भोगेल पण, कारण पण मला वाटतंय आता शेतकरी जागा झालेला आहे, बोलेल शेतकरी.
हं. हं.
आणि आता खूप झालं, म्हणजे आता डोक्यावरनं पाणी गेलंय.
हो, हो.
खूप म्हणजे आता तुम्ही जर कदाचित लाल कांद्यावाल्यांचं, उन्हाळी कांद्यावाल्यांचं जर एखाद्या शेतकऱ्याच्या घरी जाल तर अक्षरशः आता दुष्काळ कशा पद्धतीने काढावा अशी चिंता आता शेतकऱ्यांना आहे.
हो.
जर कदाचित दोन पैसे शेतकऱ्यांना मिळाले असते तर दुष्काळ निघून गेला असता, कसा तरी पोटा पाण्याचा प्रश्न मिटला असता.
हो. हो. हो.
पण आता अक्षरशः शेतकरी कुटुंब शेत्यावाड्या सोडून मजुरीला इकडे तिकडं शहराकडे धाव घेऊ लागले.
हो, हो, हो. हं, हं, हं.
खूप खूप वाईट परिस्थिती.
हो, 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 हो. बरं, राजकीय पक्षासारखे आपल्याला कोणी म्हणजे इलेक्ट्रल बॉन्ड पण देत नाही ना आपल्याला कोणी, म्हणजे साधं कर्जाला पण उभं करीत नाही तर मदत कोण देईल?
सरकार फक्त काय म्हणतं आपल्याला, मग ते कसं असतं, आपल्याला सहा हजार रुपये देता ना ते, असं आहे.
हा, सहा हजार हो.
मग तिथे काय करता, आपला सहा लाख रुपये, सहा लाखाचा खिसा कापायचा आणि सहा हजार रुपये द्यायचे.
हो.
आता त्याची एक गोष्ट सांगतो तुम्हाला. माझा एक मित्र, त्याचे आता याची पेस्टिसाईडच्या दुकानातली घेणं बाकी होती.
हं. हं. हं.
आता तो कधीचा लपत होता, बरेच दिवस झाले. तो अचानक त्या दुकानात गेला. दुकानदाराने सांगितलं की माझे पैसे पैसे ठेव तू माझे पैसे.
हं.
तर त्याने सांगितलं, अरे बाबा माझ्याकडे कांद्याचे पैसे पिकले नाही, कांदा पिकला नाही, तर आता पैसे देणार कुठून? आता मोदी साहेब दोन हजार देता म्हणजे इतका गाजावाजा करता की एक पंधरा दिवस आधीपासनं अमुक तारखेला पैसे पडणार, अमुक तारखेला पैसे पडणार, आता दोन हजार रुपये सन्मान निधी जमा होणार.
हो.
आणि त्याच दिवशी तो बिचारा तिथं जाऊन बसला.
हं.
त्या खाद्य दुकानदाराने त्याला सांगितलं, अरे बाबा आता मेसेज पडलाय तुझ्या खात्यावर दोन हजार रुपये मोदींनी पाठवले, ते दे मला.
अच्छा, हां. फक्त म्हणजे यांच्या वसुलीसाठीच आहेत काय मग ते दोन हजार?
मग तेच म्हणायचं ना, आता काय करणार आहे? इतका गाजावाजा असतो की कळतं लोकांना, ज्यांच्याकडे ज्यांचं घेणं देणं असतं ते शेतकऱ्याच्या दारापुढे येऊन उभे राहतात.
हं.
मोदीचे दोन हजार रुपये पडले ते मला ते.
हं, हं, हं. म्हणजे इकडून पण जगू देईना.
मग आता हा सन्मान म्हणायचा का याला? सन्मान म्हणायचा का याला?
नाही ना. हा खरं तर अपमान आहे.
नाही.
पण जोपर्यंत आपल्याला कळत नाही तोपर्यंत हा सन्मानच आहे आपला.
अपमान. हा, तेच तेच म्हणावं लागेल.
हं, हं, हं. आणि सन्मान म्हणून सांगणाऱ्यांना पण थोडीशी लाज पाहिजे
<laughs> दादा दादाच सुद्धा नाही.
की हा सन्मान आहे का अपमान आहे.
हम्म.
म्हणजे आप खरं तर शेतकरी म्हणजे बळीराजा आहे ना, दाता आहे ना, दान देणार आहे ना.
बरोबर.
आणि त्याला जर त्याला जर अशी खैरातीवर जगायची वेळ येते म्हणजे हा काही सन्मान असू शकत नाही.
सन्मान नाहीये.
हं, हं.
हा, ही चेष्टा आहे त्याची, चेष्टा चालवली.
चेष्टा चेष्टा. हो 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 हो.
हम्म. खूप मोठी चेष्टा आहे.
अ, बापू, बरं वाटलं तुमच्याशी बोलून आणि कुठंतरी काहीतरी हालचाल होते, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. अ, मी राजकुमार तांगडे ॲग्रोवनच्या पॉडकास्टसाठी शिराळ गप्पा नावानं एक फोन कार्यक्रम करतो आणि त्याच्यासाठी मुद्दाम तुम्हाला फोन केला.
बरं बरं.
हो
अरे वा, धन्यवाद धन्यवाद. तुम्ही तुमच्यासारखे पत्रकार काहीतरी उलट शेतकऱ्यांच्या अशा पद्धतीने जर का ॲग्रोच्या बऱ्याच म्हणजे शेतकऱ्यांच्या बातम्या लावणं किंवा दूरदर्शनाच्या सगळ्याच गोष्टी मार्गदर्शन असेल, ह्या ज्या आम्ही Agrowon वाचतोय, खूप चांगलं आहे.
हो हो हो
कोणीतरी शेतकऱ्याच्या बाजूने आहे, आम्हालाही दूर.
हो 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 हो. नाही, ॲग्रोवनचा आत्माच शेतकरी आहे, त्यामुळं हो हो.
बरोबर.
आणि तुमच्यासारखे म्हणजे जागरूक शेतकरी ॲग्रोवनच्या पाठीशी पण आहेत, त्याच्यामुळंही या गोष्टी हायलाईट होतातच.
हं. हं.
आपले प्रश्न पण आपण मांडणं आपलं कर्तव्य आहे.
हं, हं.
असं होऊ नये की आपण लढलोच नाहीत आणि आपण हत्यार ठेवलं असं, म्हणजे हा कलंक किमान आपल्या माथी लागू नये.
बरोबर. हं.
हं, हं, हो.
बरोबर आहे, बरोबर आहे.